च्या वतीनं आयोजित ही ऐश्वर्य व्याख्यानमाला तिसऱ्या वर्षाचं पुष्प गुंफताना मला खूप आनंद होत आहे. या व्याख्यानमालेचे आणि या ज्ञानपीठाचे आयोजक माननीय श्री विजय अप्पा रेणुसे, माझे मित्र श्री अभय शेठ मांढरे, विजय शेठ जगताप, रमेश बापू कोंडे, प्रदीप देशमुख, विलासराव भणगे, सर्जेराव शिळीमकर, शंकरराव कडू, दिलीप जगताप, रवींद्र संचेती, नेमीचंद सोळंकी, पराग पोद्दार, सचिन डिमके, श्रीमती गौरी जाधव, अश्विनीजी, राणीजी, ऐश्वर्याजी, सगळे ऐश्वर्या कट्ट्याचे सभासद. मी सगळ्यांची नावं घेतली त्याचं कारण असं आहे की सकाळी 9:30 वाजता धनकवडीच्या या अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये एवढा सुंदर कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. प्रौढ प्रताप पुरंदर, युगधुरंदर छत्रपती शिवाजी महाराज. प्रौढ प्रताप पुरंदर, प्रौढ म्हणजे मॅच्युअर, प्रगल्भ, प्रताप म्हणजे प्रोफेशनल आणि पुरंदर म्हणजे यशस्वी. अशा आमच्या राजाची आरती करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. उत्कृष्ट अशी टीम, आप्पांचं काम, मला एक पुस्तिका दिलेली आहे, त्याच्या माध्यमातून मी वाचत होतो, त्यांचं भाषणही मी ऐकलं. गुरुजनांचा सन्मान, 600 विधवांना दर महिन्याला दिली जाणारी पेन्शन, 9000 विद्यार्थी आणि त्याच्यावर 350 शिक्षिका शिकवतात. जे रोल मॉडेल्स आहेत, जे समाजातील विचारवंत आहेत, त्यांना ऐश्वर्य कट्ट्याच्या माध्यमातून सगळ्यांसमोर आणणं, क्रीडा क्षेत्रामध्ये विशेषतः प्रावीण्य मिळवणाऱ्यांना प्रोत्साहन देणं, अशी अनेक कामं आहेत. आणि खूप चांगली टीम, टीमच्या बाबतीत छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण सगळ्यात उत्कृष्ट आहे. जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी.
जो 2000 शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. जो 18 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. जो शत्रूच्या छावणीत एकटा घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. ढाण्या वाघाला एकटा उभा सामोरे जातो आणि त्याचा उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं नंदनवन घडवतो तो माझा राजा छत्रपती शिवाजी. ज्यांचं नाव ऐकल्यानंतरच रक्तामध्ये अगणित सूर्य निर्माण होतात, अंगावर रोमांच उभे राहतात. त्या राजाचं आयुष्य हाच खरा एक आदर्श आहे. 325 लढाया आणि एकही स्वतःला खरचटण्याची जखम होऊ दिली नाही असा राजा. याच्यापेक्षा मोठं कर हर मैदान फतेह काय असू शकतं? शिवाजी का मुलुख है कितना, मेरे 3 उंगलियों जितना, अशी दर्पोक्ती करणारा शाहिस्ते खान त्याच्याच महालात घुसून त्याची बोटं तोडून आणणारा आमचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. 6.5 फुटाच्या अफजल खानाला 6 फुटाची तलवार नाहीये, 4 इंचाची वाघ नख आणि त्याचा कोतळा बाहेर काढणारा आमचा छत्रपती राजा. अशा राजांनी रयतेच राज्य हे राज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा. आणि आता सांगितलं खूप सुंदर पोद्दार साहेबांनी, निश्चयाचा महामेरू बहुत जनाशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. शिवराजाशी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी तरावे कीर्तिरूपे. कसं जगायचं, असे जगावे दुनियेमध्ये, आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही चैन करावी स्वप्नांची, इच्छा दांडगी असे जयाची, मार्ग त्याला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. गुलामी नक्षत्रांची, आंधळ्या ताऱ्यांची, सगळ्या लढाया बघा अमावास्येला गेलेल्या आहेत छत्रपती शिवाजी महाराज. हे ज्याला हात नाही त्यांचं पण भविष्य असतं ना. दैवायतम तुकुले महायतम तू पौरुषम, कोणत्या कुळामध्ये जन्म घ्यावा तुझ्या हातामध्ये नाही, परंतु पुरुषार्थ काय आहे ते दाखवणं तुझ्या मनगटामध्ये आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, कितीतरी उदाहरणं देता येतील. आणि आम्ही मात्र मुहूर्त बघणे, ती पत्रिका बघणे, मग अमावास्येला काय करायचं नाही, पौर्णिमेला काय करायचं नाही.
छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म ज्यावेळेला जन्म झाला त्यावेळेला ते उलटे पालटे जन्माला आले होते आणि तो त्यावेळेला अपशकून मानला जायचा. त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले की ते उलटे जन्माला आलेले आहेत ना, ते तो दिल्लीचा तख्त उलटवण्यासाठी आलेले आहे. पाय असावे जमिनीवरती आकाश कवेत घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, संकटासी ठणकावून सांगावे ए आता बेहतर, नजर रोखूनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. संकटाला घाबरायचं नाही. विपरीत परिस्थितियों में कुछ लोग टूट जाते हैं और कुछ लोग रिकॉर्ड तोड़ देते हैं. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या शेवटचा निरोप देताना, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. त्यामुळे आप्पा, तुम्ही जे काम करत आहात त्यातनं जे समाधान मिळत आहे, या विद्यार्थिनींना सशक्त सबल करणं, शिक्षिकांना त्यांच्या सगळ्या कलागुणांच्या अनुषंगानं प्रगती करण्यासाठी सिद्ध करणं, म्हणजे 350 शिक्षिकाच आहेत हे मला ऐकून खूपच आश्चर्य वाटलं. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, सगळे अनर्थ एका अविद्येने केलेले आहेत. ते स्वतः पैलवान असून सुद्धा विद्येची कास पकडून या भागातल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना विशेषतः क्रीडा क्षेत्रातलं सुद्धा नैपुण्य मिळवण्यासाठी पात्र करत आहेत. ही खूपच समाधानाची गोष्ट आहे. मला ज्ञानेश्वरीची प्रत दिलेली आहे आणि आज अतिशय महत्त्वाचा एकादशीचा दिवस पण आहे. ज्ञानेश्वरी ज्यावेळेला ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिली, ज्ञानेश्वरी म्हणजे काय? भगवद्गीतेचं सुंदर निरूपण मराठीतलं. आणि ते लिहून झाल्यानंतर पसायदान लिहिलं. पसायदान म्हणजे काय? प्रसाद. परमेश्वराला ज्ञानेश्वर माऊलींनी प्रसाद मागितला की हे परमेश्वरा, हे जे मी निरूपण केलेलं आहे, जर चांगलं झालं असेल तर मला हा प्रसाद दे. प्रसाद म्हणून काय मागितलं त्यांनी? स्वतःसाठी काही मागितलं नाही. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जाती.
जे वाईट वृत्तीचे लोक आहेत, खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. तो अंधार नष्ट व्हावा, उजेडाकडं वाटचाल व्हावी. दुष्ट लोक नष्ट होऊ नये, त्यांची ती दुष्ट प्रवृत्ती नष्ट व्हावी आणि ज्याला जे पाहिजे आहे ते मिळावं. तो स्वधर्म, सेल्फ कॉन्शियसनेसचा जो सूर्य आहे तो सर्वांनी पाहावा. आणि भगवद्गीतेमध्ये क्रिया आणि कर्म सांगितलेलं आहे. दोन प्रकारचे ॲक्शन्स आहेत ना. क्रिया म्हणजे आपण जेवतो, खातो, प्रातर्विधी करतो, आपल्या मुलांना शिकवतो, त्यांचं संगोपन करतो आणि सगळी जनावरं सुद्धा हे करत असतात, प्राणी सुद्धा करत असतात. आणि कर्म म्हणजे ज्याच्यात आपण कुठलीही अपेक्षा करत नाही, सेल्फलेस सर्व्हिस, प्रेम करणं, मदत करणं आणि सेवा करणं ही सुंदर तीन क्रियापद आहेत. ती जी सेवा करत असतो ते कर्म असतं. आणि क्रिया आणि कर्माचं ज्युडिशियस कॉम्बिनेशन हे आपल्या आयुष्यात अपेक्षित असतं. व्यावसायिकतेचा सर्वोच्च बिंदू कोणता? ज्यावेळेला आपला जॉब मिनिंगलेस होतो असं म्हटलं जातं, की ज्यावेळेला एक पोलीस अधिकारी म्हणून समाजात गुन्हेच राहणार नाहीत याचा मी विचार करतो. युटोपियन कॉन्सेप्ट आहे, थोडंसं अवघड आहे, आयडियलिझम आहे त्यात. ज्यावेळेला तो डॉक्टर काम करतो त्याला वाटतं की डिसीज नष्ट व्हावेत, अशी ज्यावेळेला वृत्ती असते की माझी काहीतरी बेस्ट द्यायचं आहे, मी एक पोलीस अधिकारी आहे, मी खाकी परिधान करतो, मैं खाकी हूँ, दिन हूँ रात हूँ सांझ वाली बाती हूँ, मैं खाकी हूँ. आंधी में, तूफान में, होली में, रमजान में, देश के सम्मान में अडिग कर्तव्यों की अविचल परिपाटी हूँ, मैं खाकी हूँ. तैयार हूँ हमेशा ही तेज धूप और बारिश को हंसकर सहने को, सारे त्योहार भीड़ के साथ मनाने को, कभी पत्थर और कभी गोली भी खाने को, मैं बनी दूजी माटी हूँ, मैं खाकी हूँ. विघ्न विकट सहकर भी सुशोभित सज्जित भाती हूँ, मुस्काती हूँ, इठलाती हूँ, वर्दी में गौरव पाती हूँ, मैं खाकी हूँ. तम में प्रकाश हूँ, अंधेरे में प्रकाश हूँ, कठिन वक्त में आस हूँ, बुलाओ तो दौड़ी चली आती हूँ, मैं खाकी हूँ. आणि शेवटच्या ओळी खूप सुंदर आहेत. भूख और थकान की बात ही क्या, भूख और थकान की बात ही क्या, कभी आहट हूँ, कभी चोटिल हूँ और कभी तिरंगे में लिपटी रोती सिसकती छाती हूँ, मैं खाकी हूँ.
त्यामुळे खाकी म्हणून माझं जे कर्तव्य आहे, मी स्वतःवर विश्वास ठेवतो, मी नकारात्मक गोष्टींना बाजूला ठेवतो, मी सगळ्या अपयशाला यशाची पहिली पायरी समजतो, कष्टावर विश्वास ठेवतो. पण मी सगळे कशासाठी करतो की giving something back to the society. माझा उद्देश समाजाला मी देणं लागतो हा नसेल तर या सगळ्याला काय अर्थ नाही आहे. स्वतःच्या ताटातलं खाणं ही प्रकृती असते, दुसऱ्याच्या ताटातलं ओरबाडून घेऊन खाणं ही विकृती असते, आणि स्वतः उपाशी राहून दुसऱ्याला आपलं ताट देणं ती संस्कृती असते. त्यामुळे असं कार्य म्हणजे मला सांगितलं आता ते आप्पांचे पुतणे होते युवराज रेणुसे, ते म्हणत होते की ज्यांची मुलं परदेशात आहेत ते आपल्या मुलांची देखभाल, आपल्या आईवडिलांची देखभाल करत नाहीत, कारण दारबंद संस्कृती वाढायला लागली ना. सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल वाढलेलं आहे, त्यात शेजारी वन रूम किचनच्या त्या फ्लॅटच्या शेजारी कोण राहतं ते पण माहीत नसतं. गावाकडचं जुनं घर विकायचं, मुंबईत पुण्यात घेऊन वन रूम किचनचा फ्लॅट घ्यायचा, त्यात टीव्हीला जागा असते, फ्रीजला जागा असते, मायक्रोवेव्हला जागा असते, वॉशिंग मशीनला जागा असते, पण म्हाताऱ्या आईवडिलांना जागा नसते. हे आम्हाला जड होत आहे. एक खूप छान कविता आहे, अमृता प्रीतम. पूरे होश हो हवास में लिख रही हूं मैं आज वसीयत अपनी. मेरे मरने के बाद खंगालना मेरा हर एक कमरा, टटोलना मेरी हर एक चीज, पूरा सामान बिखरा पड़ा है मेरे घर में, उसमें देख लेना कुछ ख्वाब पड़े होंगे, वो ख्वाब दे देना तमाम महिलाओं को, स्त्रियों को जो सालों पहले भूल चुकी है सपने देखना, ड्रीम्स करायला विसरून गेलेत आमच्या माता भगिनी. सिमट गई है बाथरूम से किचन तक, बाथरूम से चूल आणि मूल त्याच्यातच अडकून गेलेले आहे. दे देना मेरे ठहाके उन तमाम बूढ़ों को, माझा जो खोकला आहे ना तो सगळ्या म्हाताऱ्या लोकांना द्या जिनके बच्चे अमेरिका की जगमगाती दुनिया में भूल चुके, खो चुके हैं. टेबल पर देखना मेरे कुछ रंग पड़े होंगे, उस रंग से रंग देना उस बेवा की साड़ी जिसका पति बॉर्डर पे खून में लदकर पत पोत कर शहीद हो गया, वही सो गया है. और आंसू मेरे दे देना उन वेश्याओं को जो रात दिन जिस्म को बेचती है अपनी बेटी को पढ़ाने के लिए.
और लगा देना इंजेक्शन उस आक्रोश का उन युवकों को, क्योंकि उसकी जरूरत क्रांति की दिन उनको पड़ेगी. और बाकी बची बाकी मेरी ईर्ष्या, मेरा लालच, मेरा स्वार्थ, उसको ऐसा करना, मेरे साथ ही उसको जला देना. कारण जी परिस्थिती आहे ती परिस्थिती चिंतनीय आहे. कारण आमची मुलं आजकाल, मी सर्वे वाचत होतो, अमेरिकेतला सर्वे आहे, पण तो आज इथं तंतोतंत लागू होतो. 20,000 तास 12वीचं शिक्षण होईतोपर्यंत, 16व्या वर्षापर्यंत 20,000 तास ते इंटरनेटवर आहेत. 20,000 मध्ये ते 1 लाख पेक्षा जास्त पोर्नोग्राफी क्लिप पाहत आहेत. अनेक रेप, अनेक मर्डरचे छोटे छोटे रील्स पाहत आहेत. काय सिनेमे येतात, ॲनिमल सारखा सिनेमा, किती व्हायलन्स, किती त्यात हिंसकपणा. तर काय सांगायचं, कसं सांगायचं. खूप छान पत्र दलाई लामांनी लिहिलेलं आहे. We have, म्हणजे paradoxes of our times, we have bigger houses but smaller families. मोठी घरं झालीत, छोटी कुटुंब झालेली आहेत. More conveniences but less time. सुखसोयी खूप झालेत, वेळ कुठे आहे? More degrees but less common sense, more knowledge but less judgment, more medicine but less wellness. We have tall buildings but short tempers. We are fancy houses, खूप चांगली सुशोभित घरं पण ब्रोकन होम्स, घरात डायव्होर्सेस सुरू आहेत. We spend too recklessly, कसा पण खर्च करतो. We pray seldom, कधीतरी प्रार्थना करायला परमेश्वरासमोर जायला आपल्याला वेळ मिळतो का? रात्रभर जागे राहतो आपण. शेजारच्या घरात जायला आपल्याला त्रास होतो. चंद्रावर पोचलो असलो तरी ते अंतर कमी आहे. खूप छान पॅराडॉक्सेस ऑफ our times म्हणून त्यांनी लिहिलेलं आहे. तर या परिस्थितीमध्ये हे कशाने डिक्लाइन झालेलं आहे? तर 1930 मध्ये बापूजींनी यंग इंडियामध्ये लिहून ठेवलेलं आहे, there is enough in this world to fulfil every single individual's need. या जगामध्ये एवढं संचित आहे की प्रत्येक माणसाची गरज पूर्ण होऊ शकते, परंतु सगळं संचित एकत्र केलं तर एका माणसाची लालसा, ग्रीड ही पूर्ण होऊ शकत नाही. आणि त्यासाठी त्यांनी 7 सामाजिक पातकं कोणती कारणीभूत आहे, 7 social sins of our age, 7 सामाजिक पातकं जी आजही तेवढीच लागू आहेत. पहिला आहे पॉलिटिक्स विदाउट प्रिन्सिपल्स, तत्वांशिवाय असणारं राजकारण.
दुसरा आहे कॉमर्स विदाउट मोरॅलिटी, ज्याच्यात नैतिकता नाही असा व्यापार. तिसरा आहे सायन्स विदाउट ह्युमॅनिटी, ज्याच्यात मानवता नाहीये तसं विज्ञान. चौथा आहे वेल्थ विदाउट वर्क, कष्टाशिवाय मिळणारी संपत्ती. पाचवा आहे education or knowledge without character, ज्याच्यात चारित्र्य नाही असं शिक्षण. सहावा आहे religion or worship without sacrifice, ज्यात त्याग नाही अशा पद्धतीचा धर्म. आणि शेवटचा आहे प्लेजर विदाउट कॉन्शियन्स, ज्याच्यात सत्सद विवेक बुद्धी नाही आहे असा चिकळावायला लावणारा आनंद. त्यामुळे कशा पद्धतीनं हे चित्र बदलता येईल यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. समाज हा बटाट्याच्या ढिगासारखा नसतो, तो डाळिंबासारखा बांधून ठेवलेला असतो आणि ते बांधण्याचं काम आईच्या गर्भात सुरू होत असतं. नंतर मग शाळेमध्ये ती जडणघडण शिक्षकांच्या माध्यमातून होत असते. पुढे ते रोल मॉडेल्स त्यांच्यासमोर असतात, त्यांच्या अनुषंगाने त्याची जडणघडण होत असते. वाचन ही आपली खूप चांगली ग्रूमिंग करत असतं. एका चिनी तत्ववेत्यानं लिहिलेलं आहे की कुठल्याही समाजाचा ऱ्हास तुम्हाला करायचा असला तर तीन गोष्टी करा. तिथली एज्युकेशन सिस्टम आहे तिचा ऱ्हास करा, तिथली कुटुंब व्यवस्था आहे तिला खाली पाडा, आणि तिसरं तिथले रोल मॉडेल्स आहेत त्या रोल मॉडेल्सला लोकांच्या नजरेतनं खाली उतरवा. ज्यावेळेला घरात आईला घरकाम करणारी म्हणून दुर्लक्षित केलं जातं, तिच्यावर टीका केली जाते, त्यावेळेला ऑटोमॅटिक ते नजरेतून आईचं स्थान कमी होत जातं. यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता, यत्रे दास्तु न पूजन्ते सर्वास्तत्र अफला क्रिया. ज्या ठिकाणी महिलांचा सन्मान होतो त्या ठिकाणी देवी येऊन वास्तव्य करत असते, आणि ज्या ठिकाणी तिचा अपमान होतो, ज्या ठिकाणी तिचा छळ होतो, तिथली कुठलीही सर्वास्त त्राफला क्रिया, कोणतीही क्रिया यशस्वी होत नाहीये. शिक्षकांचं इज्जत कमी झाली आजकाल. शिक्षकांची म्हणजे गावाकडं एका कोपऱ्यात विद्यालय आणि एका कोपऱ्यात मद्यालय असतं, कुठं जायचं हा प्रश्न <laughs> निर्माण झालेला असतो. काय आपण कसे आदर्श निर्माण करतोय? त्यामुळे हे आप्पांनी जे काम सुरू केलेलं आहे, ऐश्वर्य कट्ट्याच्या माध्यमातून असेल, गुरुजनांचा सत्कार असेल, आणि आता प्रोत्साहन देणं म्हणजे या विद्यार्थ्यांना येऊन प्रोत्साहन, पाठीवर थाप खूप गरजेचे आहे. कुसुमाग्रजांची कविता आहे ना की ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहुनी, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहुनी. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते नेले, आठवणीला डोळ्यामध्ये अश्रू मात्र ठेवले. कारभारणीला घेऊन सरसंगाता लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर मला, जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. हे लढ म्हणायची ताकद दिली ना, मग सगळं सोपं होऊन जातं. असं लढ म्हणायची ताकद लहानपणी माझ्या गावात माझ्या शिक्षकांनी, माझ्या वडीलधाऱ्यांनी, माझ्या गावकऱ्यांनी, माझ्या नातेवाईकांनी दिली, म्हणून प्रतिकूल परिस्थितीत लढत लढत इथपर्यंत आलो. आत्ता मी 52 वर्षाचा आहे, पण 42 किलोमीटर न थकता न थांबता धावू शकतो, कारण पैलवानाचा मुलगा आहे. काळ्या मातीतनं सुरुवात झालेली आहे. माझे मसल्स, लिगॅमेंट्स, टेंडन्स, मी आता आमच्या 27 वर्ष पूर्ण सर्व्हिसला झाले म्हणून नॅशनल पोलीस अकॅडमीमध्ये हैदराबादला आमच्या सगळ्या IPS ऑफिसरची रियुनियन झालेली होती. आणि त्यावेळेचे मी पॅरामीटर्स 1997च्या ट्रेनिंगचे पाहत होतो आणि आत्ताचे पॅरामीटर्स, मी त्यापेक्षा जास्त फिट आहे. ट्रेनिंगच्या पिरियडमध्ये होतो त्यापेक्षा जास्त माझा फिटनेस वाढलेला आहे. म्हणजे मसल्स, लिगॅमेंट सगळे अजून स्ट्रॉंग झाले, माझा BMI improve झालेला आहे. त्यामुळे फिजिकल, मेंटल आणि स्पिरिच्युअल कॅपॅबिलिटीज वाढवत राहणं ही कंटिन्युअस प्रोसेस आहे. कायझन म्हणजे काय? रोज स्वतःमध्ये 1-1% मी कसा माझ्यात सुधारणा करेल हे महत्वाचं आहे. मी 1997च्या बॅचचा IPS अधिकारी आहे. 23 वर्ष, माझ्या 23 वर्षावी माझं सिलेक्शन झालं. त्यामुळे काय, ग्रामीण भागातला पैलवानाचा मुलगा ते IPS हा प्रवास 23 वर्षाचा, आणि नंतर सर्व्हिसमध्ये जवळजवळ 28 वर्ष वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार करून 4 जिल्ह्यांचा SP होतो. मुंबईमध्ये DCP, additional CP, joint CP म्हणून काम केलेलं आहे. 2 रेंजेसचा म्हणजे मराठवाडा, अख्ख्या मराठवाड्याचा IG होतो, जिथे 171 पोलीस स्टेशन सुपरवाइज केले, आणि या पश्चिम महाराष्ट्राचा IG होतो, त्याला 135 पोलीस स्टेशन सुपरवाइज केले. मुंबईत आता जॉईंट CP होतो, त्यामुळे मुंबईतली मोठी पोलीस स्टेशन 96 पोलीस स्टेशनचं सुपरविजन माझ्याकडे होतं. हा सगळा प्रवास आहे. रोज वेगळा दिवस, रोज वेगळं चॅलेंज, रोज वेगळं आव्हान, odds, encounters, challenges, varied experiences, वेगवेगळे अनुभव, आणि त्यातनं आपण ताऊन सुलाखून निघतो. अनेकदा फ्रस्ट्रेशन असतं, अनेकदा निराशा येतात. माना के अंधेरा बहुत है, माना के चारों तरफ नाकामी है, माना के थक कर टूट गए हैं और सफर अभी बहुत कामी है. जीवन की आपाधापी में जीने का ठिकाना छूट गया.
माना के चांद पे ग्रहण है और रात गहरी है, लेकिन कृष्ण ने साफ कहा है कि कर्म तेरा कल होगा और कर्म में अगर सच्चाई है तो कर्म कहाँ असफल होगा, हर संकट का हल होगा, आज नहीं तो कल होगा. कम्फर्ट ग्रुप सोडायचे आहेत, कष्ट करायचे आहेत. सहजासहजी यश मिळत नसते. लोहा जितना तपता है उतनी ताकत भरता है, सोने को जितनी आग लगे उतना प्रखर निखरता है, हीरे पे जितने घाव लगे वो उतना खूब चमकता है, मिट्टी का बर्तन पकता है तो धुन पर खूब खनकता है, सूरज जैसा बनना है तो सूरज इतना जलना होगा, और नदियों सा आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा. और तू तो छत्रपति शिवाजी का मावळा है, क्यों सोचे राह सरल होगा. कुछ वक्त जरूर लगेगा, लेकिन हर संघर्ष सफल होगा, हर प्रश्न का हल होगा, आज नहीं तो कल होगा, आज नहीं तो कल होगा. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड. तो प्रवास केला ना, कारण ग्रामीण भागातल्या मुलांना प्रतिकूल परिस्थितीला रोज सामोरं जावं लागतं. ग्रामीण भागातली मुलं ही रानफुलासारखी असतात. या रानफुलांना जर काळी कसदार जमीन, चांगला सूर्यप्रकाश, चांगलं खत पाणी मिळालं तर ती अशी रुजतात, अशी उमलतात, अशी फुलतात की त्यांच्यासमोर सगळे कमळ, गुलाब, डॅफोडिल्स, मोगरे फिके पडून जातात. आणि 90च्या दशकामध्ये काही अशी रानफुलं वारणेच्या काठावरती सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात फुलली.